मराठीचे शिलेदार संस्थेच्या साहित्यगंध दीपोत्सव 2025चे थाटात प्रकाशन. साहित्य व प्रसारमाध्यम क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती. संस्थेच्या 10व्या दिवाळी अंकात 111 साहित्यिकांचा समावेश. मराठी वाचन संस्कृतीसाठी हा अंक आठवणीचा ठेवा असल्याचे मान्यवरांचे मत. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय व प्रकाशन संस्था नागपूरतर्फे दरवर्षी प्रकाशित होत असलेल्या दिवाळी अंकाचे यंदाचे 10वे वर्ष असून यावर्षीचा साहित्यगंध दीपोत्सव 2025 या दिवाळी अंकाचे प्रकाशन दिनांक 1 नोव्हेंबर रोजी IT park येथील कार्यालयात शहरातील साहित्यिक व प्रसारमाध्यमातील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाले. मराठीचे शिलेदार संस्थेचे अध्यक्ष व साहित्यगंध दीपोत्सव 2025चे मुख्य संपादक राहुल पाटील यांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेल्या दीपोत्सव या अंकाच्या प्रकाशन समारंभास अध्यक्ष सुरेंद्र नितनवरे, प्रमुख पाहुणे ज्ञानेश्वर पवार, अभिषेक आचार्य, डॉक्टर आशिष उजवणे, कुमारी आर्या आचार्य व प्रकाशक राहुल पाटील आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. शहरातील साहित्यिक व प्रसारमाध्यमातील या दिग्गज मान्यवरांच्या हस्ते साहित्यगंध दीपोत्सव 2025 या दिवाळी अंकाचे लोकार्पण उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी सर्व मान्यवरांच्या मराठीचे शिलेदार संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. अंक विमोचनानंतर सर्वच मान्यवरांनी दीपोत्सव 2025चे कौतुक करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि अंकास शुभेच्छा दिल्या. साहित्य क्षेत्रातील सर्वच लेखकांना या अंकात सहभागी करून त्यांना मानपत्र देऊन सन्मानित केल्याचे संपादक राहुल पाटील यांनी सांगितले. तर या दिवाळी अंकात तब्बल 111 साहित्यिकांच्या लेखणीचा समावेश करण्यात आला असून संपादकीय टीमने केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी IT क्षेत्रातील वाचकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे.